मी 3 लाखांनी निवडून येणार, महायुती एवढ्या जागा जिंकणार, रत्नागिरीत नारायण राणेंचं भाकीत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोकणातील हाय व्होल्टेज लढत असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात नारायण राणेंना शिवसेनेच्या विनायक राऊत यांचं आव्हान आहे. त्यामुळे महायुतीचे सर्वच पक्ष नारायण राणेंच्या विजयासाठी कंबर कसून प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. विशेष म्हणजे मनसे अध्यक्ष rajthackeray हे सुद्धा नारायण राणेंसाठी कणकवली जाहीर सभा घेणार आहेत. तत्पूर्वी आपली उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच नारायण राणेंनी निवडणूक प्रचाराला सुरुवात केली होती. केंद्र सरकारमध्ये सूक्ष्म, लघु आणि उद्योग खातं असलेल्या राणेंना भाजपाने लोकसभेच्या मैदानात उतरवत शिवसेनेला कडवं आव्हान दिलं आहे. शिवसेनेतील फुटीमुळे राणेंना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उदय सामंत यांची साथ मिळणार आहे. त्यामुळे येथून माझा विजय निश्चित असल्याचं राणेंनी म्हटलंय. यावेळी भाजपा महायुतीला राज्यात किती जागा जिंकता येतील यावरही त्यांनी भाष्य केलं. नारायण राणे सध्या मतदारसंघात प्रचारासाठी फिरत असून गावदौर आणि गाठीभेटींच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत. या दरम्यान आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करताना मी 3 लाखांपेक्षा अधिक मतांनी विजयी होणार असल्याचं राणेंनी म्हटलेलं आहे. मी सध्या राज्यसभेत खासदार असून केंद्र सरकारमध्ये मंत्री आहे. मी 10 वर्षांनी लोकसभेत जात नाही, कारण मंत्री संसदेच्या दोन्ही सभागृहात काम करत असतात. मी बोलायची आवश्यकता नाही. लोकांचा उदंड प्रतिसाद असून मी एकतर्फी विजय मिळवेन असं राणे यांनी म्हटलेलं आहे. मी 3 लाख मताधिक्य घेऊन विजय मिळवेन तर महायुतीला 38 ते 40 जागांवर विजय मिळेल असा विश्वास राणेंनी व्यक्त केला आहे. यावेळी स्थानिक विषयावरही त्यांनी भाष्य केलं. पाण्याची समस्या, पावसाळ्यातील पुराचा प्रश्न आहे, नोकरीच्या समस्या असून पुढील 1 वर्षात आम्ही हे सर्व प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन राणेंनी पत्रकारांशी बोलताना दिले. तसेच उद्धव ठाकरेंवरील प्रश्नावर उत्तर देण्याचं टाळलं. सायकिक लोकांवर बोलण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही असं राणेंनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.